Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर संध्याकाळच्या जेवणाला काहीतरी तर केलंच पाहिजे नाही का? तर आज आपण जवळा आणि अंडा याची सुकी भाजी करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि जेवण करायला सुरुवात करूया. आज मी तुमच्यासोबत जवळा आणि अंड्याची सुकी भाजी याची रेसिपी शेअर करेल.
इथे तुम्ही बघू शकता, इथे मी हा जवळा घेतलेला आहे. तर हा जो जवळा आहे हा जवळा आपल्याला या जवळ्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि पाणी ॲड करून आपल्याला हा स्वच्छ असा हा पा एकदा पाण्यातून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा जवळा धुवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, पुन्हा त्यावरती आपल्याला एक ग्लास भरून म्हणजे हा बाऊल भरून आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा जवळा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे मी जवळा धुवून घेतलेला आहे स्वच्छ, एकाच पाण्यामध्ये धुवायचं आहे आपल्याला. आणि जवळा हा खूपच बारीक असतो, तुम्ही अगदी पाण्यातून काढून तुम्ही हा जवळा दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करू शकतात. तर इथे मी या जवळ्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर दहा ते पंधरा मिनटं आपण हा जवळा या पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तर इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत. इथे आपण जवळा आणि अंडा याची आपण सुकी भाजी करतोय. तर इथे मी हे जे अंडी आहेत तर आपण ही अंडी स्टीम करून घेणार आहोत. आपल्याला स्टीम अंडी करून घ्यायची आहेत. तर बघा, इथे मी एक असा स्टीलचा चौकोनी असा डबा घेतलेला आहे आणि आपण या डब्यामध्ये ही अंडी फोडून ॲड करणार आहोत. हा जो डबा आहे तर या डब्याला आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, ऑइल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलाही भांडा घ्या स्टीम करण्यासाठी, पण त्या भांड्याला सर्वप्रथम सगळीकडे ऑइल लावून घ्या आणि मग त्यामध्ये आपल्याला अंडी फोडून ॲड करायची आहेत. आता मी विसरून गेली की मला या डब्याला ऑइल लावायचं आहे आणि जेव्हा मी ही अंडी स्टीम करण्यासाठी मी ठेवून म्हणजे हा डबा ठेवला, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण ह्या डब्याला ऑइलच नाही लावलं. आता मी या डब्याला ऑइल नाही लावलं आणि न ऑइल न लावता किंवा ऑइल असं पसरवून नाही घेतलं आणि न घेता मी तसेच ही अंडी या डब्यामध्ये फोडलेली आहेत. तर पुढे बघा काय झालेलं आहे.
तर ही अंडी आपल्याला फोडायची आहेत. इथे मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आता इथे आपल्याला इथे मी एक असा हा एक फोक घेतलेला आहे, त्याला काटा चमचासुद्धा बोलतात. आता या फोकने काय करायचं आपल्याला, आपल्या ही जी अंडी आहेत ना ही अशा पद्धतीने छान मस्त अशी फेटून घ्यायची आहेत. फोकने ही अंडी छान मस्त अशी फेटली जातात. आता मी तुम्हाला एवढं सांगेल की आपण ज्याही भांड्यामध्ये ही अंडी स्टीम करतो ना त्या भांड्याला आपल्याला ऑइल का लावायचं आहे, जेव्हा ही हे अं म्हणजे हे सगळं अंड्याचं जे बॅटर आहे ते पूर्ण स्टीम झालं ना आणि थंड झाल्यानंतर हे बॅटर हे स्टीम अंड्याचं जे बॅटर आहे ते काय होतं, ते भांड्याला चिटकत नाही आणि ते आपल्याला व्यवस्थित बाहेर काढता येतं. हा हा एक फायदा आहे ऑइल लावल्याने. ऑइल त्या भांड्याला पसरून घेतले आणि आता मी नाही घेत. तर पुढे बघा काय झालं आहे, मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आता इथे आपल्याला इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे, त्याच्यावरती एक चाळण ठेवलेली आहे. त्या चाळणीमध्ये आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. मी झाकण लावून घेतलेलं आहे डब्याला. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या गॅसवरती छान मस्त आपल्याला पच पंचवीस मिनटं आपण स्टीम देणार आहोत. शक्यतो ना दहा ते वीस मिनटामध्येच हे आपले हे जे अंडी आहेत छान मस्त स्टीम होतात, पण तरीसुद्धा आपण पंचवीस मिनटं मोठ्या गॅसवरती छान मस्त स्टीम करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टोमॅटो एक कांदा घेतलेला आहे, आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी लसूणसुद्धा टेचून घेतलेलं आहे. इथे मी आंबोशी घेतलेली आहे. आता ही जी आंबोशी आहे तर मे महिन्यामध्ये मी आपला जो हापूस आंबा आहे ना तो हापूस आंबा आणून त्याचे आंब्याच्या अगदी बारीक अशा फोडी करून रेक्टँगल साईज म्हणजे उभ्या अशा फोडी करून मी उन्हामध्ये सुकवून घेतल्या होत्या, ती ही आंबोशी आहे. आणि इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर चला इथे आपला जवळासुद्धा आता भिजलेला आहे. तर मी इथे एक असं एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे. आपल्या हे जे ऑइल आहे हे ऑइल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला टेचलेलं लसूण ॲड करायचं आहे. आणि जेव्हाही आपण ना सुकी मच्छी करतो किंवा ओली मच्छी करतो किंवा नॉनव्हेजचा कुठलाही प्रकार करतो त्यामध्ये सर्वप्रथम आपण सर्वप्रथम आपण लसूणच ॲड करतो, कारण नॉनव्हेजसाठी लसूण हा खूप महत्त्वाचा आहे. तर इथे लसूण ॲड केल्यानंतर तो थोडासा ब्राऊन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. इथे मी मीठ ॲड केलेलं आहे, अगदी थोडंसं मीठ का ॲड केलेलं आहे, कारण मिठामुळे कांदा शिजतो लवकर. छान मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आंबोशी ॲड करायची आहे. आंबोशी ॲड करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. फ्राय करून झाल्यानंतर इथे आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड करून आपल्याला पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो फ्राय करून झाला की आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण पाच मिनटं वाफ काढून घेणार आहोत. आणि एक लक्षात ठेवा, हा जो जवळा आहे तर मी जसं तुम्हाला सा सांगितलं की हा जो जवळा आहे तर हा पूर्ण खारवलेला असतो आणि या जवळ्यामध्ये मिठाचं प्रमाण बऱ्यापैकी असतं, त्यामुळे भाजी करताना मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा. म्हणून मी कांदा शिजव कांदा फ्राय करताना मी अगदी थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे, जास्त मीठ ॲड नाही केलेलं मी. आता इथे मी आपला कांदा टोमॅटो छान मस्त बारीक मऊ असं शिजलेला आहे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे. एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड करून छान फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो जवळा आहे हा जवळा आपल्याला ॲड करायचा आहे आणि हा जवळासुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आता जवळा फ्राय करून झालं की आपल्याला काय करायचं आहे, इथे मी अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी ॲड करून छान पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून आपण दहा मिनटं वाफ काढून घेणार आहोत. आता या दहा मिनटामध्ये काय करायचं आहे, पाच पाच मिनटांनी झाकण काढून आपल्याला फ्राय करत राहायचं आहे, नाहीतर हा जो जवळा आहे खाली लागता कामा नये या भांड्याला, हे जे पातेलं या पातेल्याला खाली लागता कामा नये. आणि गॅस बारीक करायचा आहे, मंद गॅसवरती छान मस्त दहा मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की हा जो जवळा आहे तर जवळ्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं, म्हणून इथे मी अगदी कांदा शिजवताना अगदी थोडंसंच मीठ ॲड केलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगते की जर तुम्ही जवळ्याची भाजी करत असाल तर मिठाचं प्रमाण खूपच कमी ठेवा किंवा तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. फक्त भाजी झाल्यानंतर तुम्ही एकदा टेस्ट करून बघा, जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं मीठ ॲड करू शकतात. आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे आपला हा जो अंडा आहे छान मस्त स्टीम झालेला आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की मी या भांड्याला ऑइल स्प्रेड करायचं विसरून गेले, माझ्या नाही लक्षात आलं. जेव्हा मी ही अंडी स्टीम करायला ठेवली त्यानंतर माझ्या लक्षात आलं. मी चा चाकूच्या साहाय्याने याच्या कडा तर मोकळ्या केल्या, पण हे स्टीम केलेलं अंडं बाहेर काही निघेनाच. आणि या कडा मोकळ्या करून मी काय केलं, हा डबा आहे ना असा उपडा केला आणि वरतून खूप वेळा टॅप केला टॅप केला टॅप केला तरीसुद्धा हे काही निघतच नव्हतं. तर मला असं वाटलं आता काय खरं नाही. तर मी खूप वेळा टॅप करून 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 शेवटी फायनली ते निघालं. म्हणजे हे जे स्टीम केलं जे अंडं आहे ते निघालं. पण झालं काय माहिती आहे का, खाली डब्याला बऱ्यापैकी स्टीम केलेले जे अंडी आहेत ती बऱ्यापैकी या भांड्याला ना चिटकली होती. आणि तुम्ही इथे बघू शकता की ना माझी म्हणजे बोलतात ना की मी थोडी घाबरलीच होती की अरे आता काय खरं नाही, आपली सगळी मेहनत पाण्यात जाणार, मला असं वाटलं. पण फायनली शेवटी शेवटी मी पुन्हा एकदा टॅप केला आणि हे सगळं मी स्टीम केलेले स्टीम केलेलं हे तुम्ही बघू शकतात. हे जे अंडं आहे मी काढून घेतलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, या डब्याला पण काही हे जे अंड्याचं जे बॅटर स्टीम झालं होतं ते सुद्धा चिटकलं होतं, ते मी पूर्ण कलतीच्या साहाय्याने पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपलं हे जे अंडी आहेत तीन अंडी छान अशी स्टीम झालेली आहेत. आता आपण काय करणार आहोत, चाकूच्या साहाय्याने आपण हे कट करून घेणार आहोत. तर मी इथे अगदी याचे चौकोनी असे छोटे छोटे आपल्या तुकडे करून घ्यायचे आहे स्क्वेअर साईजमध्ये. तर मी आधी हे उभे असे कट करून घेतलेले आहेत. उभे कट करून झाल्यानंतर याचे आपल्याला अगदी चौकोनी असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता भाजीमध्ये तुम्हाला याचे तुकडे कसे हवेत, लहान हवेत, मोठे हवेत, त्यानुसार तुम्ही हे कट करू शकता. पण एक गोष्ट सांगू का, ही जे असे ना आपण स्टीम करून असे हे अंड हे जे अंड्याचा आपण जसा वापर करतो स्टीम करून, ती भाजी खूपच छान लागते. कधी ट्राय नसेल ना केली तर नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी हे अंडी स्क्वेअर स्टीम केलेली अंडी अशी स्क्वेअर साईजमध्ये मी कट करून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता, दिसायला खूपच छान आणि चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट असे लागतात. हे तुम्ही नुसतंसुद्धा वरतून मसाला स्प्रिंकल करून तुम्ही खाऊ शकतात. आता तुम्ही तुम्ही ते ब पाहू शकतात, मी हे सुद्धा बारीक कट करून घेतलेलं आहे. तर मी याचासुद्धा वापर करणार आहे करणार आहे. इथे दहा मिनटं झालेले आहे, झाकण काढून घेऊया.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जे स्टीम केलेली जी अंडी आहेत ती कट करून घेतलेली आहेत. आता काय करायचं ते आपल्याला यामध्ये ॲड करायचे आहेत. ॲड करून छान व्यवस्थित आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा हा जो जवळा आहे, या जवळ्याचा जो जवळ्याचा जो सगळा फ्लेवर आहे तो सुद्धा या अंड्यामध्ये पूर्णपणे मिक्स होऊन जातो आणि ही भाजी चवीला एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. तर छान अशा पद्धतीने हे मी फ्राय करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आता हे जे अंडे आहेत ना, या अंड्यामध्ये पूर्णपणे या जवळ्याचा रसा जाऊन बसतो आणि छान मस्त एक तो एक प्रकारचा असा जवळ्याचा फ्लेवर खाताना आपल्याला जाणवतो. तर इथे पाच मिनटं झालेले आहेत, मी गॅस बंद केलेला आहे. तर इथे जवळा आणि अंडा याची सुकी भाजी तयार झालेली आहे. कधी कधी आपण ना डायरेक्ट अंडा म्हणजे जवळ्यामध्ये अंडी अशी फोडून टाकतो, पण मग ते कधी कधी ना तसं हलका असा वैस वास मारतो. मग त्यावेळेस मग काय करायचं, मग तुम्ही अशा पद्धतीने जवळा आणि अंड्याची सुकी भाजी करू शकता. व ते कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि ही जी भाजी आहे ही आपण भाकरीबरोबर सर्व करणार आहोत. ही जी भाजी आहे ही भाजी चपाती, भाकरी आणि भाताबरोबर तर एकच नंबर लागते. तर चला आपण भाकरीसोबत ही भाजी सर्व करून घेऊ.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass.
We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop.
तर इथे आपण अंडा आणि जवळ्याची छान मस्त अशी सुकी भाजी तयार करून घेतलेली आहे. हा जो जवळा आहे, जवळ्याची स्वतःची अशी एक चव आहे, एक विशिष्ट अशी चव आहे. आणि तो जवळा तुम्ही कुठल्याही पद्धतीने करा, म्हणजे तुम्ही नुसता तो तेल कांद्यावरती करा किंवा नुसतं तुम्ही लसणावरती करा किंवा तुम्ही कांदा, टोमॅटो आणि लसूण या ग्रेव्हीवर या अशाची ग्रेव्ही करून तुम्ही तसाही तुम्ही जवळा करू शकता, तो छानच लागतो. गावा साईडला तर अर्ली मॉर्निंग सकाळी सकाळी तांदळाच्या भाकरी असतात, पण तांदळाच्या भाकरी झाल्या ना का त्याच तव्यावरती जवळा छान मस्त असा भाजला जातो, म्हणजे मंद गॅसवरती. आणि त्यानंतर तो जवळा एका प्लेटमध्ये काढला जातो, त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल आणि थोडंसं लाल तिखट ॲड केली जाते आणि छान व्यवस्थित मिक्स करून तसा सुका जवळा तो म्हणजे भाजलेला जवळा भाकरीबरोबर खाल्ला जातो. आणि जवळा हा खूपच छान लागतो. आणि एवढंच सांगेल की हा जो जवळा आहे हा तांदळाच्या भाकरीबरोबर तर एकच नंबर असा लागतो. तांदळाची भाकर आणि जवळा याचा कॉम्बिनेशन खूपच छान आहे. आता इथे मी जो अंडा जवळा आणि अंड्याची जी सुकी भाजी केलेली आहे, आता ही जी भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. गावा साईडला ना अंडा आणि जवळ्याची थोडी वेगळ्या पद्धतीने भाजी केली जाते, म्हणजे जवळ्याचा रस्सा केला जातो, तो रस्सा छान मस्त उकळवला जातो आणि मग त्या रस उकळत्या रश्श्यामध्ये अंडी फोडून टाकतात असं, म्हणजे साईड साईडला, आणि मग मंद गॅसवरती छान मस्त वाफ दिली जाते दहा ते पंधरा मिनटं. आणि तसं सुकं तसा जवळा आणि अंड्याची सुकी भाजी केली जाते.
आणि ही भाजी भाकरीबरोबर खाल्ली जाते. तर मी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे आणि थोडी म्हणजे मी फक्त जी अंडी आहे ती मी आधी स्टीम करून घेते आणि नंतर मी ती जवळ्यामध्ये ॲड केले. आता ही जी भाजी आहे ही भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा घेऊन जाऊ शकता. जर तुम्ही टिफिनला तुम्ही नॉनव्हेज किंवा नॉनव्हेजमध्ये तुम्हाला सुकी मच्छी वगैरे जर तुम्ही टिफिनला घेऊन जात असाल तुम्ही त्या तर तुम्ही अशा पद्धतीने जवळा आणि अंडा याची सुकी भाजी तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता ही जव ही जी भाजी आहे चवीला तर एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. एक भाकरी खाण्याऐवजी तुम्ही तीन ते चार भाकरी नक्कीच खाल. जसं मी तुम्हाला सांगितलं की ना जवळ्याची एक स्वतःची अशी एक विशिष्ट चव आहे. आता ही जी भाजी आहे तुम्ही भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर खा, राईसबरोबर खा किंवा चपाती फुलका यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पुन्हा एकदा आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Good night. Bye bye.
Bye bye. <laughs>